नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मगचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच दहा जानेवारीचा रिव्ह्यू. चला मग पटकन सुरुवात करूया. सायली अर्जुन इन्स्पेक्टर सावंतनी दिलेल्या लोकेशनवर आलेले असतात. ते चालत असतात, त्याच वेळेला समोर तिथे इन्स्पेक्टर सावंत पण दिसतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही जे लोकेशन दिलं होतं हे तेच लोकेशन आहे, म्हणजे आपण बरोबर दिशेने चाललो आहे. तितक्यात सायली म्हणते, म्हणजे नागराज काका पण याच दिशेने गेले असतील आणि त्यांच्या मागे सुमन काकू पण गेले असतील. मला तर पूर्ण खात्री आहे की नागराज काकांचाच हात आहे सुमन काकू गायब होण्यामागे, पण ते बोलत नाही ना. पण आपण शोधून काढूया, म्हणजे सुमन काकू पण सापडतील. तर दुसरीकडे प्रिया त्यांच्या रूममध्ये बसलेली असते आणि अश्विन पण तिथे फेऱ्या मारत असतो. तेव्हा प्रिया त्याला म्हणते, अरे अशा फेऱ्या का मारतोय तू? तेव्हा अश्विन म्हणतो, नागराज काकाला मी इतका चांगला समजत होतो आणि तो असा निघेल, माझा याच्यावर विश्वासच बसत नाही. कारण रविराज काका कसा आहे, किती चांगला आहे तो, आणि नागराज काका कसं काय असं वागू शकतो? तेव्हा प्रिया लगेच मनातल्या मनात म्हणते, तुला अजून या नागोबाचे कारस्थान माहीत नाही आहे. तुम्हाला जर हे सगळं समजलं ना त्यांनी काय काय केलं आहे तर पायाखालची जमीन हलेल. तर प्रिया म्हणते, तू आधी हे फेऱ्या मारणं बंद कर बरं, तू फेऱ्या मारतोय पण मला चक्कर येते. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं पण हे नागराज काका कसं काय त्या सुमन काकूबद्दल असं वागू शकतात? तोच विचार करून माझं डोकं फुटायची वेळ आली. आणि बोलता बोलता अचानक बोलून जातो, त्याच्या लक्षात पण येत नाही. कधी कधी ना सायली वहिनी आणि अर्जुन जे वागतात ना ते बरोबर आहे, आणि असं वाटतं की ते बॉडी गायब होण्यामागे पण नागराज काकाचाच काहीतरी हात असेल. तेव्हा लगेच प्रियाला लक्षात येतं की बॉडीबद्दल काहीतरी बोलतोय. ती अश्विनला विचारते, पण अश्विन काही सांगत नाही. तो म्हणतो, काही नाही गं, दोन वर्षापूर्वीचं बोलतोय मी. ते बोलून तिथून निघून जातो. पण प्रियाच्या डोक्यामध्ये विचार चालू होऊन जातात की यांचं नक्की काहीतरी कारस्थान चालू आहे आणि हा मला का नाही सांगत आहे. तर दुसरीकडे नागराज काका त्या घरात येऊन पोचतात जिथे सुमन काकू आणि महिपत शिकरे असतात. तर सुमन काकूंचे खुर्चीला बांधलेले हात सोडतात, कारण त्यांना दुसरीकडे शिफ्ट करायचं असतं त्यांना. तर सुमन काकू नागराज काकांना म्हणतात, का हो असे का वागताय तुम्ही या माणसाच्या नादी लागून? प्लीज मला सोडा ना, मी काय केलंय तुमचं असं, मला सोडा, मला जाऊ द्या, का मला त्रास देताय? तर महिपत शिकरे पण नागराज काकांवर हसत असतात, त्यांना चिडवता आणि म्हणतात, काय आता टेन्शन आलं असेल ना, इथून कसं घेऊन जायचं दोघा दोघांना, आता तर माझ्या माणसांची गरज लागेलच, बोलो बोलो त्यांना मध्ये बोलो, आणि तुझ्या एकट्याकडनं तर आम्हाला दोघांना हलवणं शक्य नाही, आवाज दे त्यांना, म्हणजे ते मध्ये येतील, त्यांनाही लक्षात येईल की त्यांच्या महिपत शेठला इथं मध्ये बांधून ठेवलंय.
तेव्हा नागराज काकांना माहिती असतं की आत्ता त्या माणसांकडून मदत न घेता ते प्रियाला फोन करतात आणि प्रियाची मदत घेतात. पण दुसरीकडे प्रिया ऑलरेडी टेन्शनमध्ये असते की अश्विनचं काहीतरी चाललं आहे म्हणून. तितक्यात नागराज काकांचा फोन येतो. फोन आल्यानंतर ते म्हणतात की प्रिया तू लवकर इकडे ये, मी तुला लोकेशन पाठवतो, मला तुझी मदत लागणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते काय काय मदत लागणार आहे, परत बोला परत बोला. लगेच नागराज काका म्हणतात जास्त भाव खाऊ नको, लवकर इथे ये, नाही तर आपण जर पकडलो गेलो तर दोघंही बाराच्या भावात जाऊ, म्हणून जास्त वेळ वाया घालू नको, ताबडतोब इकडे ये, मी तुला लोकेशन पाठवतो. तेव्हा ती म्हणते मी इतके दिवस तुम्हाला विचारत होती महिपत कुठे आहे, तरी तुम्ही मला सांगितलं नाही आणि आता कसं काय सांगताय. तेव्हा नागराज काका म्हणतात अगं सायलीला आणि अर्जुनला समजलं आहे, त्यांना लोकेशन मिळालं आहे जिथं महिपत आहे तिथे, ते आता इथे येतात, ते हवालदार पण समोर दिसत आहे, तेव्हा तू पटकन ये आणि महिपतला हलवण्यासाठी माझी मदत कर. तर प्रिया लगेच म्हणते ही सुमन कुठे आहे ते सांगा आधी मला. लगेच नागराज काका म्हणतात सुमन पण इथेच आहे म्हणून तुला बोलवतोय मी, आणि तू येताना तो व्यवस्थित झाकून ये, म्हणजे अजून सुमनला तरी माहीत नाही आहे की तन्वी या सगळ्या प्लॅनमध्ये सामील आहे आणि तू नाही आली तर मग पकडले जाऊ आणि आपण सगळे बाराच्या भावात जाऊ. तेव्हा प्रिया म्हणते हो हो ठीक आहे, मी लगेच येते. ती निघते तितक्यात पूर्ण आजी तिला अडवतात. प्रिया लगेच म्हणते बाहेर जाणाऱ्या माणसांना अडवू नये असं तुझ्या थोरल्या सुनेने सांगितलं नाही का? पूर्ण आजी पण चिडलेल्या असतात आणि त्या तिला म्हणतात घरातली कामं धामं सोडून तुला बाहेर जाणं कसं काय जमतं गं, आता पटकनमध्ये जा, घरातली कामं करायला मदत कर आणि बाकीची कामं तर सायलीने केली आहे, फक्त आता कणिक भिजून चपात्या करून घे. प्रियाची काही इच्छा नसते पण पूर्ण आजी जास्त दबाव आणता म्हणून ती मध्ये जाते आणि ती स्वतःच म्हणत राहते मला तिकडे लवकर पोचायचं आहे आणि हे काय मला कामाला लावताय. तर दुसरीकडे अस्मिता रूममध्ये बसलेली असते आणि तिथेच कल्पना काकू पण येतात. त्या म्हणतात की एवढी का शांत बसली तू? तेव्हा अस्मिता म्हणते आपल्या घरात काय चाललं आहे ना मामा, खूपच वेगळं चाललं आहे असं वाटतंय, कोणाची नजर लागली आपल्या घराला. तेव्हा कल्पना काकू म्हणतात अगं अस्मिता तू आता या विषयाचा विचार करू नको, कारण तू जो विचार करते त्याचा परिणाम त्या बाळावर पण होतो ना, आणि त्याची काळजी घेणं पण महत्त्वाचं आहे. तेव्हा अस्मिता म्हणते बघ ना हा नागराज काका किती त्रास देतो त्या सुमन काकूला आणि तीही सगळं सहन करत होती आणि आपल्या घरामध्ये हा शैतान माणूस, त्याचं जेव्हापासनं हे सत्य कळाले ना तेव्हापासनं नको नको झालं आहे मला. त्याचं त्या मिटकुलीच्या मिठीमध्ये रस्त्यावर जे चाललं होतं ना सारखं ते दृश्य दिसतंय मला, त्याचा त्रास होतो मला. तेव्हा कल्पना काकू म्हणतात अगं याचा सगळा विचार करू नको, तू शांत हो शांत हो. तितक्यात तिथे सचिन येतो आणि तो अस्मिताबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतो, पण अस्मिता त्याला लगेच सांगते तू माझ्यासोबत या रूममध्ये राहू नको आणि चालता हो इथून. लगेच कल्पना काकू पण म्हणतात तू अस्मिताच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नको, तू आलेला तिला आवडत नाही ना, तिला त्रास होतो, तेव्हा तू या रूममध्ये पण राहू नको, तू पाहिजे तर गेस्ट रूममध्ये राहा आणि तुझं सामान पण तिकडे शिफ्ट कर. तरी पण सचिन अस्मिताबरोबर बोलण्याचा प्रयत्न करते तेव्हा अस्मिता म्हणते, खबरदार माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला, चालता हो इथून, जा माझ्या समोरून. इतक्यात दुसरीकडे पूर्ण आजी जपमाळ घेऊन बसलेल्या असतात. त्या मुद्दाम समोरच बसतात जेणेकरून प्रियावर लक्ष ठेवता येईल. आणि प्रिया किचनमध्ये कणिक भिजवायला घेते. तिला काही कणिक भिजवता येत नाही, ती पिठामध्ये खूप जास्त पाणी ओतून देते. तर विमल लगेच तिला सांगते, प्रियाताई याच्यामध्ये एवढं पाणी नाही ओतायचं, नाही वरून परत कोरडं पीठ तुम्हाला टाकावं लागेल, तेव्हा त्याचा गोळा तयार होईल. तर पूर्ण आजीचं पण प्रियाकडे लक्ष असतं की नेमकं ती काय करते, पण प्रियाला काही कणिक भिजवता येत नाही. तर दुसरीकडे लगेच तिला नागराज काकांचा फोन येतो. ते म्हणतात, अजून का नाही पोचली तू इथे? तेव्हा प्रिया म्हणते, अगं अनुष्का, या पूर्ण आजीला माझ्या हातचे चपात्या खायचे आहे म्हणून मी आता चपात्या बनवते. तेव्हा लगेच नागराज काका म्हणतात, ही म्हातारी पण आत्ताच कडमडायचं होतं का तिला, या म्हातारीचं ना. ते म्हणतात, काही कर तू लवकर ये, कारण हवालदार आता मला इथे समोर दिसायला लागले, कधी पण इथे येऊ शकतात. तर प्रिया लगेच फोन ठेवते. त्याच वेळी पूर्ण आजी जप करत असतात आणि डोळेही बंद असतात. तर प्रिया म्हणते, आता या संधीचा फायदा आपण घेऊ आणि पटकन इथून निघू. तर ती विमलला सगळे इन्स्ट्रक्शन सांगते आणि तिथून गुपचूप निघते. तर दुसरीकडे सचिन विनवण्या करत असतो, पण कल्पना काकू त्याला म्हणतात की तुला सांगितलं आहे ना, तू जा इथून. तेव्हा सचिन म्हणतो, असं काय करताय, मला पण माझ्या अस्मितासोबत राहायचं आहे, माझ्या बाळासोबत राहायचं आहे आणि मला गेस्ट रूममध्ये का पाठवताय? हे सगळं त्याचं नाटक असतं, त्याला फक्त सॅम हवी असते. तर कल्पना काकू लगेच अस्मिताला उठवतात आणि तिला बाहेर घेऊन जातात. अस्मिता लगेच म्हणते, मी मध्ये यायच्या आत तू इथून गेला पाहिजे, मी तुला आधीच सांगते, इथं तुझं तोंडसुद्धा दाखवू नको मला. तर तितक्यात ते सांगून तिथून निघते. ती स्वतःच मनात बोलत असतो की काय अस्मिता कशी वागते तू, मला तर माझ्या घरी जायचंच आहे, पण मग कसा जाऊ, माझ्या आईवडिलांना खाऊ पिऊ घालायलासुद्धा पैसे नाही माझ्याकडे, तर मला त्यामुळे इथे सुभेदारांच्या घरी राहावंच लागेल. त्यानंतर या सुभेदारांना असं नाचवेल ना की बघतच बसा. तर तितक्यात त्याला सा कॉल येतो आणि तो कॉल रिसीव्ह करतो. तर दुसरीकडे आपल्याला सायली अर्जुनचा सीन बघायला मिळतो. ते म्हणतात, इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, आपण जे आता गॅरेजपर्यंत आलो आहे ते बरोबर आहे, पण असंच आपल्याला पुढे पण जावं लागेल, इथं कोणती तरी रूम आहे, त्याचं हे लोकेशन आहे. तर अर्जुन, सायली आणि इन्स्पेक्टर सगळे त्या दिशेने जायला निघतात. तर दुसरीकडे सुमन काकू खाली पडलेले असतात. तर सुमन काकू खूप आरडाओरडा करत असतात. तर नागराज काका लगेच सुमन काकूच्या तोंडाला एक रुमाल लावतात आणि बेशुद्ध करतात. नागराज काका लगेच सुमन काकूला उभं करतात आणि बाहेरच्या मागच्या दिशेने घेऊन जातात. तर सायली, अर्जुन आणि इन्स्पेक्टर तिथे पोचलेले असतात गॅरेजच्या बाहेर. हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की.
अर्जुन सायलीला समोर एक घर दिसत, तितक्यात त्यांना महिपतचा आवाज येतो. त्या दिशेने ते जायला लागतात. तर तिथे प्रिया पण पोचलेली असते आणि ती पूर्ण पॅक असते, उडी घातलेली असते तिने आणि महिपतला दोघांनी पकडलेलं असतं आणि तिथून गायब करायचं असतं. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया ठरलं तर मगच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तुम्हाला माझा आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.